कामराचा वगैरे वाद आहे ना, तो हा केवळ ॲरोगन्स ऑफ इन्फिरियरिटी आहे.
हम्म. हम्म.
आपल्या न्यूनगंडातून आलेला ॲरोगन्स आहे. याचं कारण असं की जर कामराचा राग करायचा ठरवला तर शिंदेनी का राग करावा कामराचा?
हम्म.
मला सांग, त्याने कुठे शिंदेचं नाव घेतलंय?
नावच घेतलेलं नव्हतं.
जर शिंदेनी आपल्याला स्वतःला कोर्टात उभं राहून त्या ह्याच्यात म्हणाले की मी सांगतो की माझं डिफेमेशन झालेलं आहे कारण मी गद्दार आहे, हे त्यांना म्हणजे पहिले त्यांना आपला जुलूम जुलूम ऍक्सेप्ट करायला लागेल आणि मग डिफामेशन तयार होईल.
<laughs> हम्म.
त्यामुळे त्यांची जी हुल्लडबाजी आणि झुंडशाही त्यांच्या राहुल कनाल सारख्या बंपक माणसांची चाललेली आहे ती ह्या हायपोथेसिसवर चाललेली आहे की आपला साहेब गद्दार आहे म्हणून. तर गद्दार कुणाल कामरा त्यांना कुठे म्हणालाय? बरं बरोबर एकोणचाळीस लोक होते ना, मग त्यांनाही म्हणाला असेल, किंवा अजितदादांबरोबरही बरेच लोक गेले त्यांनाही म्हणाला असेल.
हम्म.
अरे बरं ते सोडा, स्वतः फडणवीस साहेबांबरोबर बीजेपीतले सगळे कुठे प्रामाणिक आहेत, तेही गद्दार असू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्यांना दाढी आहे बऱ्याच जणांना, मी दहा लोक दाखवतो, चष्मा लावतात, ठाण्याला तर बरोबर काहीही संबंध नाही.
हम्म.
तो डायरेक्ट म्हणाला असताना नाव घेऊन तर वेगळ्या केस झाली असती.
हम्म. हम्म.
केस झाली असती म्हणजे काय, तो विनोद सुद्धा स्वीकारायला पाहिजे, कारण तो विनोद सुद्धा तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये तू माहितीये मला ट्रोल करता, तर मी हे बोललो एवढं की ट्रोल करणार, इतक्या गोष्टी छळदायक होतात, मी त्या सहन करतो. मी कधीच कोणाला उलट बोलत नाही. मी माझे कॉमेंट ऑफ केलेले नाहीत खालचे, बघ तू सगळे कॉमेंट तसेच आहेत शिव्याचे.
हम्म. बरोबर. तसेच.
परवा मग ते सारस्वत बँकेचं प्रकरण होऊन माझा एपिसोड दाबला तेव्हा ट्रोलने ट्रोलिंग तर वाटेल त्या लेवलला केलं.
हम्म.
मी कधी एक शब्द बोललो ट्रोलरना? नाही बोललो. का? त्यांना हक्क आहे ते बोलण्याचा. एवढंच नव्हे तर केतकी चितळेला आणि इतर लोकांना आत टाकले होते महाविकास आघाडी सरकारला, सरकारच्या वेळेला काहीतरी बोलले लिहिले म्हणून, त्याचा मी विरोध करणारा लेख लिहिला, कारण फ्री अँड फेअर डेमोक्रेसीसाठी कोणत्याही लेवलची टीका ही आवश्यकच आहे आणि ती अमेरिकेत किंवा युरोपमध्ये केली जाते, म्हणून तिथे लोकशाही जिवंत आहे, म्हणून इन्स्टिट्यूशन जिवंत आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आपण होलिकाव करून ठेवलंय. आधी कोर्ट होलिकाव होते, आता जर नेते होलिकाव जर व्हायला लागले, जे भ्रष्ट आहेत एक नंबरचे, त्यांच्या स्ट्रॉबेरीच्या शेत्या शेत्या कुठून आल्या? बरं माझी तू लक्षात घे, आपण पत्रकार म्हणून प्रगती किती करू, म्हणजे मी उद्या रोल्स रॉयस घेऊन फिरायला लागलो तर तू म्हणशील की राजूने काय पत्रकारितेनं सॉलिड प्रगती केली असं म्हणशील का?
हम्म. हम्म.
शक्य आहे का ते?
अजिबात नाही.
नाही ना.
हम्म.
मग आपला उद्योग जो मूळ आहे त्याच्यावर कुणाल कामरा बोललेला आहे, त्या उद्योगातून आपली इथपर्यंत प्रगती कशी झाली याची उत्तर तुम्हाला देता येतील का?
हम्म. हम्म.
ती देता येणार नसेल तर गप्प बसा ना.
पण त्या कुणाल कामराच्या एकूण व्हिडिओमध्ये नरेंद्र मोदी, भाजपवर सुद्धा तेवढीच टीका होती. टीका म्हणजे व्यंगात्मक, त्यांनी विडंबन गीत लिहिलेली.
पण विडंबन करणं हे कोणत्याही विडंबनकाराचा हक्क आहे आणि नरेंद्र मोदी हे सार्वजनिक व्यक्ती आहेत आणि त्यांनी अकरा वर्षात चुका केलेल्या आहेत, ते दाखवणं आपलं कर्तव्य आहे.
हम्म.
ते प्रेस कॉन्फरन्स घेत नाहीत. He is answerable to the people of India.
हम्म.
त्यांनी उत्तर दिलेलं नाहीये तर त्यांच्यावर व्यंगात्मक टीका होणारच.
हम्म. पण राजू, कुणाल कामराच्या सारखा जो विनोद आहे त्या विनोदाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
माझं
म्हणजे त्या गुड टेस्ट, बॅड टेस्ट, उपहास असे काही निकष असावेत का?
तुला मी एक गोष्ट सांगू का, या जगामध्ये गुड, बॅड आणि अगली सगळ्या प्रकारच्या टेस्ट असलेली माणसं आहेत, त्या प्रकारचे प्रेक्षक आहेत, त्या प्रकारचे श्रोते आहेत, त्या प्रकारचे निर्माते असणार.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
कुणाल कामरा हा साहसासाठी मी आज मानतो.
हं.
त्याचा प्रत्येक विनोद बरोबरच आहे असं मी म्हणणार नाही किंवा पण विनोद केला म्हणून त्याला फाशी द्या किंवा हे तोडा, हॅबिटॅट तोडा किंवा त्याला पोलिसांमध्ये पकडा, हे मूर्खपणा आहे.
हो. आता तर प्रेक्षकांवर पण कारवाई होते.
तुम्ही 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 थोडा प्रेक्षकावर कारवाई करणे हा वेगळा विनोद आहे, तो पोलीस करतायत.
हो.
तर पोलिसांना म्युझिक वाजवता येते मला माहित नाही, त्यांचा बँड आहे पोलिसांचं. पण हल्ली विनोद पण करतात, स्टँडअप कॉमेडी सुरू करावी पोलिसांनी.
हं. हं.
mumbai पोलिसांची जी योग्यता होती, maharashtra पोलिसांची, ती इतकी अद्भुत होती, ती या लेवलला येईल असं एक एवढ्या वर्षभरात असं धापकन खाली येईल असं मला वाटलं नव्हतं. आता आली तर ठीकच आहे. म्हणजे आता आपण नवीन नवीन काय बघणार होते हे पण बघून घेऊ. आता पोलिसांची स्टँडअप कॉमेडी म्हणजे प्रेक्षकांना समज, एक तर केरळमधला आहे, त्याला केरळला पाठवलं, त्याला काय माहित पण नाही, म्हणजे तो तो भरभरला असेल आपल्याला समजलं म्हणजे म्हणजे उद्या म्हणजे म्हणजे काय, म्हणजे यांची इच्छा काय आहे, बुरखा घालून लोकांनी शो बघायला जावे.
बरोबर.
उद्या मी संगीत मानापमान बघितला आणि त्या आवडला नाही मिलिंद एकबोटेला किंवा संभाजी भिडेला, आणि मग लगेच पोलिसांनी माझ्यावर समन्स पाठवलं, म्हणजे मी बघायला पण जायचं नाही काय, म्हणजे मी करायचं काय, मी घरात बसायचं आणि टॅक्स भरायचा आणि मोदी पाठवेल तेवढं अन्न पाच किलो खायचं आणि गप बसायचं, अदानीवर बोलायचं, अंबानीवर बोलायचं नाही, गप बसायचं.
हो. हं.
तर तुमचं मत काय आहे? आणि मग नाही तर जनसुरक्षा, नाही तर आम्ही अर्बन नक्सल. ही जी दादागिरी आहे ती मोडून काढणं हे प्रत्येक लेखकाचं आणि सृजनात्मक कार्य करणाऱ्या माणसाचं आत्ता आणीबाणीचं कर्तव्य आहे आणि ते केलंच पाहिजे.